दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातील ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं सोमवारी फेटाळून लावल्या. त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या या निवडणुकांचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झालाय. नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका नव्या प्रभाग रचनेनुसारच होणार आहेत आणि महापालिकांसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू राहणार आहे, असं न्यायालयाने सोमवारी स्पष्ट केलंय. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांच्या खंडपीठानं सहा मे रोजी दिलेल्या निर्देशानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं स्पष्ट करताना ओबीसी आरक्षण आणि नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या या याचिका फेटाळून लावल्या आहेत. ओबीसींचं आरक्षण बांठिया आयोगाच्या अगोदर जसं होतं तसंच लागू राहील, असं न्यायालयानं सहा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या निकालात म्हटलं होतं. आता या निवडणुकामध्ये वॉर्ड आणि प्रभाग रचना कायम ठेवायची की नवीन रचना करायची, हा संपूर्ण अधिकार राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाचा आहे. न्यायालय त्यात हस्तक्षेप करणार नाही. राज्य विधिमंडळानं कायदा केला आहे आणि या कायद्याला स्थगिती नसल्यामुळं हा पूर्णपणे राज्याचा अधिकार आहे, असं देखील न्यायालयानं म्हटलं आहे. त्यामुळे आता अनेक वर्ष रखडलेली सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक ही लवकर होईल असे संकेत मिळाले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.